पट्टचित्र शैलीत अवतरले रामलल्ला! वराडकर हायस्कूलच्या कट्टाच्या श्रेया चांदरकरची आणखी एक वैशिष्ट्यपूर्ण कलाकृती. कापडाच्या तुकड्यांवर काढलेले चित्र म्हणजे पट्टचित्र. ओरिसा राज्यातील पारंपरिक चित्रशैली म्हणजे पट्टचित्र. ही चित्रशैली श्री जगन्नाथपुरीच्या मंदिर परंपराशी जोडलेली आहे. अतिप्राचीन असलेल्या या कलाप्रकाराची जपणूक आजही इथले कलाकार करीत आहेत. याची सुरुवात बाराव्या शतकात झाली असे मानले जाते. भगवान जगन्नाथ, विष्णूचे अवतार, रामायण हे पट्टचित्र संस्कृतीच्या सुरुवातीपासूनच प्रेरणास्थान होते. पट्टचित्र मुख्यतः प्र पौराणिक कथा, धार्मिक दंतकथा आणि लोककथा यांच्याशी संबंधित आहे. भगवान जगन्नाथ आणि राधाकृष्ण मंदिरातील क्रियाकलाप, जयदेवच्या गीता गोविंदा, रामायण आणि महाभारतावर आधारित विष्णूचे दहा अवतार हे पट्टचित्राचे प्रमुख विषय आहेत. चित्रकार पारंपरिक पद्धतीने पट्टचित्र कॅनव्हास तयार करतात. नैसर्गिक रंगाचा वापर, आकर्षक रंगसंगती, अलंकारिक नक्षीकाम आणि मनुष्याकृती रेखाटण्याची पारंपरिक पद्धत, आकर्षक सजावट या चित्रशैलीची वैशिष्ट्ये आहेत. याच चित्रशैलीचे अनुकरण करत वराडकर हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय कट्टा येथे इयत्ता नववीमध्ये शिकणारी श्रेया समीर चांदरकर हिने रामनवमीच्या पार्श्वभूमीवर अयोध्येतील राम मंदिरातील रामलल्लाचे पट्टचित्रशैलीत भव्य आकारातील चित्र रेखाटले. पाच फूट लांबी व तीन फूट रुंदी असलेले हे चित्र रेखाटण्यासाठी तिला पाच दिवसांचा कालावधी लागला. या चित्रात रामलल्लांचे मोहक रूप, सुंदर अलंकरण, आकर्षक रंगसंगती पाहून साक्षात अयोध्येतील रामलल्लांच्या दर्शनाची अनुभूती मिळते. कलाकृती पाहणारे थक्क होऊन जातात. यापूर्वी श्रेया चांदरकर हिने दोऱ्यांपासून तयार केलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या कलाकृतीला जगभरातून कौतुकाची थाप मिळाली. तिने बनवलेल्या रामलल्लांच्या पट्टचित्रांचे विविध माध्यमातून कौतुक होत आहे. Number one Nirdhar news, Katta.